तर Devendra Fadnavis यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे, मोठं वक्तव्य केलेलं आहे की कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांना महायुतीकडून उमेदवारी मिळणार आहे, ते उमेदवार असतील. कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी फडणवीस यांनी जाहीर केलेली आहे. अक्षय भाटकर या संदर्भातले अपडेट देतील. अक्षय.
अमोल, कल्याणची उमेदवारी कोणाला मिळणार याबद्दल अनेक प्रश्न निर्माण झाले होते, कारण की शिवसेनेच्या पहिल्या दोन याद्यांमध्ये अजूनही कल्याणचं नाव येत नव्हतं, त्यामुळे थोडीशी साशंकता होती. मात्र सर्वांना हे माहिती होतं की कल्याणची उमेदवारी ही श्रीकांत शिंदे यांनाच मिळणार आहे, त्याच्यामुळे धाकधूक नव्हती कोणाच्या मनामध्ये. अखेर आता Devendra Fadnavis यांनीच ही उमेदवारी जाहीर केली असल्यामुळे आता चित्र पूर्णतः स्पष्ट झालेलं आहे. कल्याणमधून महायुतीचे उमेदवार असतील श्रीकांत शिंदे, तर महाविकास आघाडीकडून वर्षा दरेकर यांचं नाव आधी जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आता दरेकर विरोधात शिंदे अशी ही लढत होणार आहे कल्याणमध्ये. कल्याण हा मतदारसंघ थेट अंबरनाथ बदलापूर पासून त्यामध्ये सगळे हे मोठमोठे गावं, त्याचबरोबर हे शहरं येतात, त्यामध्ये उल्हासनगर देखील येतं आणि या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिका येते आणि थेट इथपर्यंत म्हणजे कळव्यापर्यंत हा मतदारसंघ आहे. तसं म्हणायला गेला तर ठाण्यानंतरचा सगळ्यात मोठा मतदारसंघ हा कल्याण आहे ठाणे जिल्ह्यातला. त्याच्यामुळे सध्या तरी कल्याण या मतदारसंघाची उमेदवारी मिळणं हे खूप महत्त्वाचं होतं आणि ठाणे आणि कल्याण याबद्दल अजूनही कोणी उमेदवार जाहीर न झाल्यामुळे थोडीशी साशंकता होती, कार्यकर्त्यांच्या मनात धाकधूक होती की नेमकी आपल्याला कोणती सीट मिळणार, मग कल्याण देऊन ठाणे घेतली जाणार की ठाणे देऊन कल्याण घेतली जाणार, असं काही जे चित्र अजून स्पष्ट होत नव्हतं. मात्र आता हे चित्र स्पष्ट झालेलं आहे आणि श्रीकांत शिंदे यांना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. गेल्या दोन टर्मचे ते खासदार आहेत. 2014 मध्ये देखील ते जिंकून आले होते, 2019 मध्ये देखील खूप मोठ्या फरकाने ते जिंकून आले होते आणि आता पुन्हा एकदा त्यांना ही उमेदवारी मिळाल्यामुळे यावेळी काय होते नेमकं, ही लढत कशी होते हे बघणं महत्त्वाचं ठरेल. आपल्याला माहिती आहे, uddhav thackeray यांनी देखील त्यांचे जी लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्याची सुरुवात जी आहे तीच कल्याण या लोकसभा मतदारसंघातून केली होती. त्यामुळे प्रचाराचा नारळच त्यांनी कल्याणमधून फोडला होता. मग आदित्य ठाकरे यांनी देखील जे गणपत गायकवाड प्रकरण झालं त्या ठिकाणी देखील भेटीगाठी दिल्या होत्या. raj thackeray यांनी देखील कल्याणमध्ये अनेक मेळावे घेतले होते. त्यामुळे कल्याण लोकसभा मतदारसंघाकडे आधीपासूनच सगळ्यांचं लक्ष होतं. भाजपने देखील या कल्याण लोकसभा मतदारसंघात विशेष प्रयत्न सुरू केले होते आणि अनुराग ठाकूर हे अनेक वेळा या मतदारसंघात येऊन गेले होते, त्यांनी मेळावे घेतले होते. त्यामुळे कल्याण लोकसभा मतदारसंघ नेमका कोणाला मिळणार तरी चर्चा होती, पण आता या चर्चांना पूर्णविराम मिळालेला आहे आणि श्रीकांत शिंदे यांना पुन्हा एकदा या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली आहे.
पण काही भाजपचे जे कार्यकर्ते आहेत ते नाराज आहेत, त्यांनी ठराव केलाय की आम्ही श्रीकांत शिंदे यांचा प्रचारच करणार नाही.
अमोल, गेल्या काय 2 महिन्यामध्ये जे घडामोडी झाल्या त्याचे प्रतिसाद आहेत, हे पडसाद आहेत. कारण की गणपत गायकवाड जे प्रकरण झालं होतं, मग गोळीबार झाला होता महेश गायकवाड यांच्यावर, हे जे पूर्ण प्रकरण होतं त्याचे पडसाद उमटणार हे निश्चित मानलं जात होतं.
बर,
आणि त्यामुळे कल्याणमध्ये जरी अशा प्रकारे बंडखोरी असेल किंवा विरोध असेल तर देखील ती बंडखोरी आणि विरोध हे फडणवीस यांच्या समोर गेल्याच्या नंतर नेहमीच मागे घेतली जाते. गेल्या काही लोकसभा मतदारसंघाचा आपल्याला एक अनुभव आहे, मग तो विजय शिवतारे असतील किंवा इतर जे ठिकाणचे बंडखोरी असतील भाजपची, ती सगळीच बंडखोरी जी आहे ती फडणवीस यांच्याकडून गेल्याच्या नंतर यशस्वीरित्या मागे घेतली जाते. आणि कल्याणमधलं काय होणार हे 1-2 दिवसात ठरेल. जरी ठराव संमत झाला असला तरी अंतिम निर्णय हे Devendra Fadnavis हेच घेणार आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन हा निर्णय होईल. पण सध्या तरी उमेदवारी जाहीर झाल्यामुळे आणि प्रचाराला आधीच श्रीकांत शिंदे हे लागलेले असल्यामुळे महायुती जी आहे त्या महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडी ही खूप मोठी चुरशीची लढत या ठिकाणी होईल यात शंका नाही.
निश्चित.
अमोल.
अक्षय, तू आपल्या सोबतच राहा. आपण पुन्हा एकदा पाहूयात की Devendra Fadnavis यांनी नेमकं काय वक्तव्य केलेलं आहे नागपूरमध्ये.
भारतीय जनता पक्षाकडनं विरोध नाही. श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, रासपा, आमची जी एक बृहद युती आहे ही युती त्या ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्वास व्यक्त करतो.
आणि शिंदे गटाचे नेते नरेश म्हस्के सध्या आपल्यासोबत आहेत. नरेश म्हस्केजी, आपलं स्वागत आहे ABP माझामध्ये. आपण Devendra Fadnavis यांनी नेमकं काय वक्तव्य केले ते बघितलेलं असेल. श्रीकांत शिंदे यांना अखेर उमेदवारी मिळणार आहे. त्यांनी Devendra Fadnavis यांनी त्या संदर्भातलं वक्तव्य केलेलं आहे. आपली प्रतिक्रिया, कारण बऱ्याच दिवसांपासून चर्चा चालू होती की नेमकं कल्याणमध्ये कोण?
मी Devendra Fadnavis साहेब यांचं आमच्या शिवसेना पक्षातर्फे स्वागत करतो, आभार मानतो की त्यांनी स्वतः श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी त्यांनी जाहीर केलेली आहे. आणि जी काही चर्चा होती, मीडियामध्ये चर्चा असेल, काही लोकांमध्ये चर्चा असेल, त्याच्यावरती चर्चेवर पडदा पडलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीकडून कुठल्याही प्रकारचा कधीही विरोध श्रीकांत शिंदे यांना केलेला नाहीये. काही लोक एक वैयक्तिक कारणास्तव अशा पद्धतीने वक्तव्य करत होती, परंतु आज त्याच्यावरती पडदा पडलेला आहे.
नाही, पडदा पडलेला आहे, परंतु कालच काही कार्यकर्त्यांनी ठराव केला की आम्ही श्रीकांत शिंदे यांचं काम करणार नाही.
हे बघा, भारतीय जनता पक्षाने कुठल्याही प्रकारचा तशा पद्धतीचा ठराव केलेला नाहीये. काही लोकांनी चुकीचं कृत्य केलेलं आहे आणि अशा पद्धतीने आम्ही जर काही चर्चा केली, अशा पद्धतीने वक्तव्य केलं तर आम्हाला माफी होईल या कारणास्तव अशा पद्धतीच्या घोषणा, अशा पद्धतीच्या वक्तव्य ती लोक करत होती. ही पार्टीची भूमिका नव्हती. 15-20 दिवसापूर्वीपासूनच त्या ठिकाणचे जे काही मंत्री आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांनी एकत्र शिवसेना भाजपच्या बैठका सुरू केलेल्या आहेत. मी स्वतः त्या बैठकीला होतो आणि श्रीकांत शिंदे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याकरता सर्व मंडळी काम करतात. अगदी उल्हासनगर असेल, अंबरनाथ असेल, कल्याण असेल, डोंबिवली येथील 15-20 दिवसापूर्वीपासूनच यापूर्वी बैठका सुरू आहेत. तशा मीडियाने सुद्धा त्या सर्व गोष्टी कव्हर केलेल्या आहेत.
मस्केजी, निवडणुकीमध्ये एक एक मत फार महत्त्वाचं असतं. जे काही कार्यकर्ते नाराज आहेत त्यांची नाराजी दूर करण्यासाठी शिंदे गटाकडून काही प्रयत्न केले जातील का? कारण भाजपकडून तर तसे होतीलच, परंतु तुमच्याकडून सुद्धा काही तसे प्रयत्न होतील का?
हे बघा, नक्कीच निवडणुकीमध्ये प्रत्येक मताला महत्व असतं, प्रत्येक कार्यकर्त्याला सुद्धा महत्व असतं. ओव्हर कॉन्फिडन्स आम्ही कधीही ठेवत नाही, यापूर्वी ठेवलेला नाहीये. निवडून आणण्याकरता ज्या ज्या काही गोष्टी करायला पाहिजे, त्यांच्याशी चर्चा करायला पाहिजे, आम्ही नक्कीच करू. परंतु काहीतरी वेगळ्या कारणास्तव उगाचच काहीतरी जे काही कृत्य झालेलं आहे, मला त्याचे पुन्हा बोलायचं नाही या विषयावरती, परंतु त्याच्यावरती पडदा टाकण्याकरता अशा पद्धतीचे जे काही वक्तव्य करत असतील तर ती चुकीची आहे.
धन्यवाद नरेश म्हस्केजी, आपण आपली सविस्तर प्रतिक्रिया या सर्व संदर्भामध्ये दिली त्याबद्दल. तर Devendra Fadnavis यांनी एक मोठं वक्तव्य केलं की आज श्रीकांत शिंदे यांना कल्याणमधून त्यांनी उमेदवारी जाहीर करून टाकलेली आहे. कल्याणच्या जागेसंदर्भामध्ये Devendra Fadnavis यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे नागपूरमध्ये.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.